कुलस्वामी खंडेराय हा सर्वांचा दुःख दूर करणारा देव आहे, नवस दूर करणारा देव, आपला संकट दूर करणारा देव देव आहे, नवसाला पावणारा देव आहे. तिला चालता येईना, पुन्हा ती घुटमळायची, पुन्हा खाली बसायची, बसूनच राहिली थोडा वेळ. आणि मग देवाला म्हणते, खंडेराया काय रे माझा दोष, कधी येशील रे माझ्यासाठी? येईवो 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 ये धावनिया विलंब कवाया लाविला कृपा, विलंब कवाया लाविला कृपा. आ येईवो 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 ये धावनिया धावनिया विलंब कवाया लाविला कृपा. पुढे विलंब विलंब कवाया लाविला कृपा. खंडेराया कधी रे येशील बाबा? कशी तरी चालायला लागली, पुन्हा खाली पडायला लागली, पुन्हा बसूनच राहिली. आता इकडे पाहू. विठाबाई विश्वंभर भवचरके,
विठाबाई विश्वंभरे
भवचरके कोठे गुंतली सकाळ धावूनिया विलंब कवाया लाविला कृपा, विलंब कवाया लाविला कृपा. उठून उभी झाली. लोक तिला हसायचे. परत चालायला लागली, वाकडी आहे ना थोडी, चालायला लागली, घुटमळत घुटमळत चालती, पायामध्ये पाय अडकती, एका जागेवर न उभी राहती, राहता इकडे तिकडे फिरती, असं फिरायचं बाई. एकदा पडून दाखव बघ कशी पडती. चालायला लागली, दाटीशी खाली पडली असं. तुम्ही हसायला लागल्या, कारण हसण्यासारखं शरीर असलं हसणार, तिला वाईट वाटायचं.
तेवढ्यात तिने ऐकलं कुलस्वामी खंडेरायांचं आगमन तिच्या गावामध्ये झालंय. खंडेराय येत आहेत, सदानंदाचा येळकोट येळकोट. त्या स्त्रीला कळालं, ती उठून उभी झाली आणि ती कुबडी टेकत टेकत लंगडत लंगडत ती खंडेरायाकडे निघाली.
मागवा मागवा इकडं वा.
खंडेराय आले, तिला बोलताय, ती पाया पडली. काय सुंदरी. खंडेराय एवढे बोलले, निघून आले. काय सुंदरी म्हटल्यानंतर ती पुन्हा म्हणते, देवा आसन द्या, खुर्च्या द्या. देवा खंडेराया एकच द्या. खंडेराया काय सुंदरी म्हटलं, मी एवढे आठ ठिकाणी वाकले रे अष्टावक्रासारखे, मी कुरूप आहे आणि तू मला सुंदरी म्हणतोस. सर्व लोकांसारखं देवा तूही माझी चेष्टा करतोस का रे, तूही माझा विनोद करतोस का रे देवा खंडेराया. आणि मग तिला कळालं, ती हळूहळू उठून उभी व्हायला लागली. तर ती हळूहळू उठून उभी होता होता ती सरळ झाली. आणि मग तिला कळालं, अरे आपलं तर संपूर्ण अंग सरळ झालं, जी कुरूपता होती ती निघून स्वरूपता निर्माण झाली. आणि तिथेच गोल गोल फिरायला लागली, गरगर फिरायला लागली. खंडेरायाकडे पळत आली, लोट पाया पडली. खंडेराया माय बापा.